मस्तकात आणि मनगटामध्ये बळ असलं पाहिजे. देशाच्या प्रती समर्पित भाव त्याचा असला पाहिजे. आई वडिलांच्या सेवेमध्ये समर्पित असला पाहिजे. गावातले धार्मिक कार्य, सनातन हिंदू धर्माच्या कार्यामध्ये तो समोर असला पाहिजे. असा तरुण असला पाहिजे. माझ्या राजानं सोळाव्या वर्षी सोळाव्या वर्षी ऐका, तरणी बांड पोरं महाराजांनी सोबत घेतली आणि स्वराज्य आलं, जन्माला आलं स्वराज्य. ते असे काय निमलाट्याच्या भरोश्यावर स्वराज्य येत असतं का? अरे बुद्धीनं आणि मनगटानं बलदंड असलेली तरुण हे स्वराज्य आणि क्रांती निर्माण करू शकतात, क्रांती करू शकतात. आनंद वाटला रामेश्वर बुवाच. बरेच तरुण कीर्तनाला बसलेले आहेत आणि म्हणून मला विशेष आनंद याचा आहे. आता आम्ही सांगतो आई वडिलाची सेवा करा, आई वडिलाची सेवा करा, ते समोरचे म्हणतात महाराज दहा वर्ष झाले आई वडील तर गमावले. आमच्या पुढे बसलेली मंडळी अशी असते की त्यांचे आई वडील गेलेले असतात आणि आमचे महाराज लोक सांगतात मायबापाची सेवा करा. ज्याला मायबापच नाही त्यांची काय सेवा करायची? आणि ज्यांनी मायबापाची सेवा करावं ते घरी झोपेले. पण आनंद या गोष्टीचा आहे की आज तरुण सगळी मंडळी या ठिकाणी आल्याबरोबर आनंद झाला महाराज. आणि म्हणून महाराजांनी म्हटलं की तरणा भाग्यवंत कुठं असला पाहिजे?
भाग्यवंत.
महाराज बोलून गेले, कुठं असला पाहिजे तरण्या भाग्यवंत? हरिकीर्तनात यायला पाहिजे. हीच एक जागा सध्या अशी आहे महाराज, योग्य परिवर्तन घडून आणण्याची जागा फक्त आता सध्या एक ही आहे.
बाकी ठिकाणी परिवर्तन नाही होऊ शकत. हाच एक धर्ममंडप असा आहे. कुठल्या धर्ममंडपामध्ये काय मिळत असेल मला माहित नाही, कुठल्या मंडपामध्ये काय मिळत असेल मला माहित नाही, पण या मंडपामध्ये या मंडपामध्ये चैतन्य आणि ऊर्जा मिळाल्याशिवाय राहत नाही, हे तितकंच खरं आहे. आणि जीवनामध्ये चैतन्य असावं, जीवनामध्ये ऊर्जा असावी आणि ती ऊर्जा सकारात्मक असावी. आणि म्हणून माझ्या माऊलीचं कार्य, माझ्या तुकोबारायांचं कार्य तुम्ही भारतकरांनी लई गोड करायला लागले, लई गोड करायला लागले. आणि स्वतःच्या घरचे सोहळे तर आपण मोठ्या आनंदानं साजरे करू, काय विशेष आहे? पोराचं लग्न असलं, पोरीचं लग्न असलं, दोन एकरात मंडप टाकतात, त्याच्यात काय विशेष आहे? अरे पण माझ्या माऊलीचा सोहळा, माझ्या तुकोबारायांचा सोहळा, माझ्या मारुतीरायांचा सोहळा ह्यो इतक्या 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 आनंदानं आणि इतक्या सुंदर अशा वातावरणात व्हावा, हे विशेष आहे. आणि ते काम तुम्ही अगदी निष्ठेनं करतात, यात कुठल्याही मात्र तीळ मात्र शंका नाही. विठाला विठाला. आणि आल्याबरोबर महाराजांचा अश्वारूढ पुतळा दिसला रामेश्वर बाबा. आ याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे? अश्वारूढ पुतळा. अरे महाराजांच्या अकरा अश्वारूढ पुतळ्यावर पाहिल्याबरोबर माणसाच्या शरीरामध्ये एक प्रकारची अशी वीज चमकून जावी.
आजी जाऊनी दिया में सुंदर शिवाजी राजा, आजी जाऊनी दिया में सुंदर शिवाजी राजा.
बाजी जाऊ नये दिया हमें. काय दिलं महाराज रावसाहेबांनी आम्हाला? एक रत्न दिलं रावसाहेबांनी. सोळावं शतक असं होतं दादा, आमच्या लेखी बाळी घराच्या बाहेर जाऊ शकत नव्हत्या. घराच्या बाहेर गेलेली लेकबाळ आमची घरात वापस येईल सांगता येत नव्हतं. हे सोळावं शतक आहे. आणि या सोळाव्या शतकामध्ये असा पुत्र जन्माला घातला की चंद्र सूर्य तोपर्यंत माईचं बी नाव आणि लेकाचं बी नाव. चंद्र सूर्य तोपर्यंत आई साहेबांचं नाव, माईचं बी नाव आणि लेकाचं बी नाव. अरे असं पोरगा असावं, असा पुत्र असावा ज्यानं स्वतःसाठी नाही लोकांच्यासाठी लोकांच्यासाठी आपलं सगळं नौछावर करून दिलं महाराज. असा पुत्र असावा. ही आमची सनातन संस्कृती आहे, हा आमचा सनातन धर्म आहे. आणि अशा राजांचा पुतळा तुमच्या गावामध्ये बघितला, धन्य झालो महाराज. विठाला विठाला. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये काय महत्वाचं आहे? पैसा जीवनामध्ये असावा पण तो तितका बी महत्वाचा नाही. जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काय असेल तर तुमच्या जीवनामध्ये संगत महत्वाची आहे. लोकांचं जीवन संगतीनं लोक संगतीनं लोक एवढे मोठे झाले की त्यांनी विश्व कवीमध्ये घेतलं, विश्व कवीमध्ये घेतलं संगतीनं. आणि संगतीनंच लोक इतके खाली गेले की एक काळ असा आला महाराज की कुत्र बी ज्यांना विचारत नव्हता असा त्यांच्या जीवनामध्ये काळ आला. तुम्ही किती मोठे असा पण संगत जर तुमच्या जीवनामध्ये घडली नाही तर तुमचं जीवन वाया गेलं महाराज, वाया गेलं. अनेक अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. महाभारतामध्ये आपण जर बघितलं तर कर्णासारखा बलवान, एवढा शूर, एवढा वीर आणि राजकुळात जन्माला आलेला हा कर्ण कशानं वाटोळ झालं? संगतीनं वाटोळ झालं. धुपट निघलं, धुपट. ध्यानावर राहा जरा, ध्यानावर. आपल्या दोन शपुळ्यान दोन बकळलं कुठं कुर्ती. दुर्योधन कशानं नासला महाराज? कशानं जीवन, एवढं जीवन दुर्योधनाचं कशानं नासलं? शकुनीसारखा स्नेही मित्र मामा, मामा बी जरा चांगला असा असावा हो. मामा तर असे झाले की भाषाला ओळखेन सध्या.
आणि मामी तर म्हणते नाही मी हिरीत लोटील, पण तिथं नाही देणार. हिरीत लोटव बाई, नको देऊ तिथं, नको देऊ. आता आमचा विषय झाला काय शिकावं समाजानं हो, काय शिकायला पाहिजे. कीर्तनावर कीर्तन चालू आहे, कीर्तन प्रत्येक गावात आठ आठ दिवस कीर्तन. झडतीला काय उतरायला लागलं, दिवसभर मळणी यंत्र चालू, संध्याकाळी पोतभर ज्वारी गेली कुठं, दाणेच भरे ना. जीवनामध्ये संगत महत्वाची आहे. दुर्जनाची संगत एवढी वाईट आहे की विष्ठेची संगत परवडली. महाराज म्हटले दुर्जनाची संगती विष्ठेची आपली. विष्ठा माहिती आहे ना, विष्ठा, विष्ठेसारखी दुर्जनाची संगत आहे. देखो या दुरी व्हावे तया. वाईट संगतीचा परिणाम वाईट होतो, वाईट होतो, वाईट होतो, आणि चांगल्या संगतीचा परिणाम चांगला होतो. म्हणून तरुण तरुण मुलं आहेत आज इथे, चांगल्याच्या संगतीत जा. शिवरायांच्या संगतीमध्ये जेवढे जेवढे आले महाराज, इतिहासामध्ये अमर झाले ते अमर. अरे माणूस अरे म्हटलं की एकच नाव आठवतं, आमचा तानाजी मालुसरे, एकच नाव. गड आला पण एकच नाव होता जीवा. अहो, किती दिवस चालले? अरे पन्नास एकराचा सातबारा ज्यांना आपल्या हातात दिला, पन्नास एकराचा सातबारा, टोलेजंग इमारत बांधून दिली, पन्नास एकर बागायत करून दिलं. म्हाताऱ्याचं नाव सांगता येत नाही पोरायले. खरंय म्हाताऱ्याला विचार, तुझा बाप कधी मेला, कधी गेला म्हातारं? म्हातारीला म्हणते मा कधी गेलो म्हातारा आपलं? म्हातारी म्हणते बाबा मला कशाचा आता, मला काय शिक्षण आहे, मला काय कळते? हा बाबा आपण तो पाऊस चालू होता, पाऊस पाऊस काळ होता, पाऊस काळ. तुला कस काय माहित काय म्हातारे पावसाळा होता म्हणून? अरे तो म्हातार पेटेच ना, म्हणून ट्रॅक्टराचे चाक घालून म्हातारं पेटवलं, म्हणून मला अरे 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 पन्नास एकर दिलं हो यानं. किती? ते कवा मेलं हे बी माहित नाही, जन्मलं कवा त्याचा तर मेळच नाही. अरे ज्यानं इस्टेट आपल्या हातात दिली, पोट भरायचं साधन दिलं, त्याचं नाव तरी पाहिजे उठल्यावर ध्यानात येतं का हो? नाही येत महाराज. पण माझे ज्ञानोबा आहे, माझे तुकोबर आहे. माऊलींचा सोहळा कधी आहे, तुकोबारायांची बीज कधी आहे, नाथांची षष्ठी कधी आहे, पटापट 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 सांगायला लागतो आम्ही. का? अरे या विश्वाच्या कल्याणासाठी, या जगाच्या कल्याणासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, ज्यांचे समाजावर उपकार आहे, त्यांचं नाव आमच्या ध्यानामध्ये आहे. माऊलीच्या संगतीमध्ये एवढा त्रास दिलेला माऊलीच्या संगतीमध्ये आले महाराज. निर्जीव असलेली भिंत संगतीमध्ये आली, अमर होऊन गेली, अमर. निर्बुद्ध प्राणी असलेला रेडा संगतीमध्ये आला हो. रेडा रेडा हेल्या हेल्या कळतो का? संगतीमध्ये आला, अमर झाला, अमर झाला. गाथ्यामध्ये नाव आलं तुकोबाराय म्हणले रेड्यामुखी वेद बोलविला.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भ द्विजांचा हरविला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भ द्विजांचा हरविला. शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा, शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा.
कोणाच्या मुखातून वेद बोलवला? अहो माणसाचे थुत्र बोले ना, आमचे थुत्र बोले ना, आम्ही म्हणतो म्हणा इठल इठल, इठल इठल, तरी दोन टाइम पंक्ती.